काय काय समस्या आहे?
सर, हे माझं गजानन नगर पिपळ आहे. मी 7 नंबरमध्ये राहते. माझ्या जे गॅजेटमध्ये आलेलं आहे, माझ्या सुनेचे नाव नाही आहे आणि काही काही म्हणजे असे हे झाले, कटअप झाले आहे म्हणजे. आणि आमचा रोड जो बनत होता आता, तो इथून मग रोखलेला आहे. गडर लाईन रोखलेली
जे गटर लाईनची समस्या आहे, रोडाची समस्या आहे, वोटर लिस्टमधनं जे आहे ते नावं कटण्यात आलेले आहेत असं तुमचं म्हणणं आहे त्या ह्याच्यामध्ये. त्या व्यतिरिक्त अजून काही समस्या?
आम्ही 7 नंबर वार्डमध्ये राहतो. आमचे नावं 6मध्ये गेले. मग आम्ही तिथं जाऊन, बूथवर जाऊन असं शोधतच राहतो का आम्ही हँडिकॅप्स आहोत.
अच्छा.
हां? मला अजून काही काही म्हणजे साहित्य नाही मिळालं आहे हँडिकॅपचं. मी इथलीच, म्हणजे रहिवासी इथलीच आहे. आज 65 वर्ष झाली मी इथलीच आहे.
अच्छा, 65 वर्षापासून तुम्ही इथे राहताय, पण सुविधांचा अभाव आहे अजून.
मला काहीच नाही.
ताई, तुम्हाला काय समस्या आहे?
5 वर्षापर्यंत सगळे गायब असतात. जेव्हा मतदान असते तेव्हा सगळे मत मागायला येतात. जेव्हा आमच्या समस्या येते तेव्हा ते लोक गायब होतात.
अच्छा, फक्त मतं मागायला येतात निवडणुकीच्या तोंडावरती, आणि जेव्हा समस्या सोडवायच्या असतात त्यावेळेसला सगळे गायब असतात. काय तुम्हाला?
आमच्या इकडे आता हे सगळे प्रॉब्लेम राहते. आम्ही गरीब लोक, कोणत्या शिक्षणाचं काही हे नाही, कॉर्पोरेशनची शाळा नाही, दवाखाने नाही. आम्ही गरीब लोक आहे तर काय करावं बा? हे मतदान मागायला येते हात जोडून आणि चालले जाते. मग 5 वर्ष काही भेटतच नाही आम्हाला.
ते आम्ही 7 नंबर मधले वार्डमधले आहो, पण इथे जे शासकीय योजना येतात त्या आमच्यापर्यंत पोहोचतच
आमचं ग्रीन जिम, गजानन नगर इथले ग्रीन जिम जिथे जे गवत वाढलेलं आहे, पालपाचोळा वाढला, त्याच्यामुळे तिथे सापड असण्याची शक्यता, म्हणून ते त्वरित लवकरात लवकर साफ करून देणे हे माझी विनंती. धन्यवाद.
आमच्या इथे खूप दिवसापासून भांडण चालू आहे रोडांसाठी. आमची लहान लहान मुलं आहेत, तिथे खेळतात, त्यांना खूप त्रास होतो.
ग्रामपंचायतचं जे, काय म्हणते आपलं स्मशान घाट आहे, तिथचे काम होऊन राहिलं, पण इकडचं जे काम आहे आपल्या पिपळा फाटा जे गजानन नगर आहे मुख्य वस्ती, तिथच्या गटर लाईनची समस्या आतापर्यंत क्रॉस आहे, पार नाही झाली आहे. ग्रामपंचायतचं जे
मी वार्ड नंबर 7 मधला रहिवासी आहे. आम्हाला इथे राहून जवळजवळ 15 ते 20 वर्ष होत आलेले आहे आणि आता निवडणूकच्या तोंडावर आमच्याकडे वस्ती तुम्ही बघू शकता, नाली आतापर्यंत आली आहे. 15-20 वर्ष आतापर्यंत नाली नव्हती, आता ही नाली आली आहे. आणि आली तर आली, पण त्याचं सौंदर्यीकरण सुद्धा करण्यात आलं नाही. तुम्ही बघू शकता यामध्ये किती गड्डे आहे, किती माती आहे, इथे पडायचे चान्सेस जास्त आहे, भरपूर आहे. आणि आमच्या घराकडे जाणारा मेन रोड हाच आहे. आम्हाला प्रत्येक टायमाला इथूनच जावं लागते आणि इथूनच आम्हाला घरी जावं लागते. आणि इथे पडायचे जास्त चान्सेस आहे. आता निवडणूक हे सगळ्या गोष्टी केल्या आहे, तर आमचे एवढंच म्हणणं आहे का इथे जे नगरपंचायतला हे जे कामं तुम्ही काढले ते तुम्ही आधी पण करू शकत होते आणि केले तर तुम्ही प्रॉपर नाही केले. तुम्ही या गोष्टीवर लक्ष द्या आणि आम्हाला प्रॉपर या गटर लाईनची फक्त इथे स्टॉप झाली, आमच्या घरापर्यंत अजून काही पोहोचलेली नाही आहे.
ते अतिक्रमणची समस्या
न्याय आणि अतिक्रमण म्हणजे ह्या रोडाची पण सध्या प्रॉब्लेम आहे.
रोडाच्या अतिक्रमणाची समस्या आहे, गडर लाईन, रोड, सीवर या सगळ्या गोष्टींची समस्या जी आहे ते प्रकर्षाने जाणवत आहे. दादा, अजून या व्यतिरिक्त काही अजून तुमच्या लक्षात येत आहे?
माझे नाव अभिषेक अंकुशराव नखाते आहे. जसं माझ्या भावांनी जशा प्रकारे सांगितलं की हे गडर लाईनचे आणि रोडाचे जो प्रॉब्लेम सुरू आहे, हे खूप म्हणजे जवळपास वर्ष जास्त झाले हे चालू आहे, त्याच्यापेक्षा जास्त झाले 2 वर्ष. आणि हा जो रोड आहे, हा रोड पुन्हा जसं काही हे बघू शकता तुम्ही इकडलं, हे जसं पूर्ण माती वगैरे पूर्ण काढून ठेवलेली आहे. आणि जशा प्रकारे हे गड्डे वगैरे सांगितले माझ्या भावानी की हे पूर्ण प्रॉपर तरीकेने काम नाही केलं आहे. आणि तिकडे जसं की बघू शकता की तिकडले जे लेआउट आहे त्यांनी पूर्ण जे आपले घर वगैरे ते एक दोन घर आहे ते पूर्ण रस्त्यावर आणलेले आहे.
रस्त्यावर आणले.
जसं की माझ्याच घरासमोरचे घर, त्यांनी त्यांचे जे जे औटा आहे समोरच्या, ते जसं की दरवाजासमोर जे की जागा खाली आहे ते पूर्ण समोर आपलं रोडावरती, अर्ध्या रोडावरती आणून ठेवलेलं.
रस्त्यावर